हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचा एज्युकेटर अरविंद आणि तुमचं स्वागत आहे ग्लोबल ऑनलाईनमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र B Ed C E T दोन हजार पंचवीसच्या विद्यार्थ्यांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, कारण मित्रांनो बी एड सी ई टीचा रिझल्ट जो आहे तो आता काही दिवसातच आपल्याकडे येणार आहे आणि रिझल्ट आल्यानंतर आपले कॅप राऊंड पण चालू होणार आहेत. तर हे कॅप राऊंड चालू झाल्यानंतर कॅप राऊंडमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन केल्यानंतर सुरुवातीला कॉलेजचे प्रेफरन्सेस द्यावे लागतात, म्हणजे आपल्याला जिथे ॲडमिशन हवं आहे अशा कॉलेजची नावं तुम्हाला तिथे रजिस्ट्रेशनमध्ये द्यावे लागतात. तर मित्रांनो, हे नावं रजिस्ट्रेशनमध्ये कुठल्या बेसिसवरती दिले जातात हे आपल्याला माहिती असणं महत्त्वाचं आहे, कारण हे नावं जे आपण रजिस्ट्रेशनमध्ये देतो ते आपल्या रँकनुसार आपल्याला रिझल्टमध्ये मिळालेल्या percentile नुसार देत असतो, जेणेकरून आपलं जे ॲडमिशन आहे ते पहिल्याच राऊंडमध्ये त्या कॉलेजमध्ये होऊ शकेल. तर मित्रांनो, हे नावं देत असताना, हे प्रेफरन्सेस देत असताना आपल्याला त्या कॉलेजचा मागच्या वर्षीचा कट ऑफ माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपल्याला मागच्या वर्षीचा त्या कॉलेजचा कट ऑफ माहिती असेल आणि आपला जो रिझल्ट आलेला असेल त्याच्यानुसार आपण जर त्या कॉलेजला प्रेफरन्स दिला तर आपलं ॲडमिशन तिथे होऊ शकतं. तर प्रत्येक कॉलेजचा कट ऑफ जो आहे तो कसा पाहायचा, कुठे पाहायचा, सोबतच त्या कॉलेजची संपूर्ण माहिती कशी पाहायची आणि कुठे पाहायची, हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा व्हिडिओ जो आहे तुमच्या ॲडमिशनच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र B Ed C E T दोन हजार सव्वीस साठी जी लाईव्ह बॅच आहे ती ग्लोबल ऑनलाईनमध्ये आम्ही एकोणावीस मे पासून सुरू करत आहोत. या बॅचमध्ये तुम्हाला डेली लाईव्ह क्लासेस मिळतात. डेली लाईव्ह क्लासेसच्या माध्यमातून तुमचा संपूर्ण syllabus जो आहे तो कव्हर केला जातो. ही बॅच तुमची एक्झाम होऊपर्यंत चालणार आहे. तुम्हाला याच्यामध्ये रेकॉर्डेड व्हिडिओ लेक्चर्स मिळतात, तसेच संपूर्ण अभ्यासक्रमावरती आधारित नोट्स, पन्नास पेक्षा अधिक मॉक टेस्ट आणि दोन हजार पेक्षा अधिक एम सी क्यूचा संच सुद्धा या बॅचमध्ये प्रोव्हाइड केला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, या बॅचला जॉईन करण्यासाठी तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन तिथेही ग्लोबल ऑनलाईन ॲपमध्ये हा कोर्स तुम्ही जॉईन करू शकता. तर लवकरात लवकर या कोर्सला जॉईन करा आणि आपलं एक्झामचं जे प्रिपरेशन आहे ते सुरू करण्याच्या तयारीला लागा. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे कट ऑफ म्हणजे काय. तर कट ऑफ म्हणजे मागच्या वर्षी बी एड कॉलेजेसमध्ये एखाद्या पर्टिक्युलर कॅटेगरीला मिनिमम किती मार्कला ॲडमिशन मिळालेलं आहे त्याला आपण कट ऑफ म्हणतो. आणि हा कट ऑफ जो आहे तो प्रत्येक कॉलेजसाठी वेगळा असतो आणि या कट ऑफ वरनच ठरतं की आपल्याला कुठल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेल. ज्यावेळेस आपला रिझल्ट येईल, रिझल्टमध्ये आपले percentile येतील, तर आपल्या percentile एवढ्या किंवा आपल्या percentile पेक्षा कमी कुठल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन झालेलं आहे त्या कॉलेजचा जर आपण प्रेफरन्स दिला तर पहिल्याच राऊंडमध्ये आपल्याला त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटून जाईल. त्यासाठी कट ऑफ माहिती असणं महत्त्वाचं आहे. तर तो कसा पाहायचा तो आपण आता महाराष्ट्र सीईटी सेलच्या वेबसाईटवरती जाऊन पाहूयात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही जी लिंक असणार आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तो कट ऑफ सुद्धा स्वतः चेक करू शकता. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला महाराष्ट्र सीईटी सेलच्या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे वेबसाईटवरती आल्यानंतर आपण नोटिफिकेशन्स पाहूयात.
इथे अजून तरी आपल्याला बी एडचं कुठल्याही प्रकारचं रिझल्टचं नोटिफिकेशन दिसत नाहीये, म्हणजे अजूनही बी एड सी ई टीचा जो रिझल्ट आहे तो अजून डिस्प्ले झालेला नाहीये, पण तो रिझल्ट लवकरात लवकर डिस्प्ले होणार आहे. या आठवड्यामध्ये एक्सपेक्टेड आहे की बी एड सी ई टीचा रिझल्ट येऊ शकतो. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला कट ऑफ आणि कॉलेजची माहिती जर पाहायची असेल तर इथे तुम्हाला वरती कॅप नाव दिसत असेल, सी ए पी कॅप, त्याच्यामध्ये जर तुम्ही त्याच्यावरती क्लिक केलं तर दोन हजार चोवीस पंचवीस, तेवीस चोवीस आणि बावीस तेवीस असे तीन शैक्षणिक वर्ष तुम्हाला दिसत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या वर्षामध्ये त्या कॉलेजचा कट ऑफ किती होता ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर त्याच्यानुसार तुम्हाला ते इयर सिलेक्ट करायचं आहे. आपण जे इयर सिलेक्ट करणार आहे ते रिसेंट म्हणजे मागच्या वर्षीचा कट ऑफ पाहणार आहोत, त्याच्यामुळे दोन हजार चोवीस पंचवीस आपण सिलेक्ट करूयात. आता पुढे दोन हजार चोवीस पंचवीस आपण सिलेक्ट केल्यानंतर इथे आपल्याला अंडर ग्रॅज्युएट कोर्सेसमध्ये बी एड सी ई टी आणि B P Ed, B A B Ed, L L B three year, L L B five year हे सगळे ऑप्शन्स दिसत आहेत. याच्यामध्ये आपल्याला बी एड सिलेक्ट करायचं आहे, तर आपण बी एड सिलेक्ट करून घेऊयात. आपल्याला असा इंटरफेस समोर दिसेल. इथे मागच्या वर्षीचे सगळे बी एडचे जे नोटिफिकेशन आहे कॅप राऊंडच्या संदर्भात ते इथे दिसत आहेत. आता इथे वरती तुम्हाला या ब्ल्यू पट्टीमध्ये सर्च कॉलेज एक दुसरा ऑप्शन दिसतोय होमच्या शेजारी. सर्च कॉलेजवरती आपण जर क्लिक केलं तर आपण नवीन पेजवरती रिडायरेक्ट होतो. इथे आपल्याला काही इनपुट्स दिसतात, university status, medium, college type आणि कोर्सेस. तर मित्रांनो, आता इथे आपण पहिली युनिव्हर्सिटी सिलेक्ट करूया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी, छत्रपती संभाजीनगर. त्याच्यानंतर सिलेक्ट स्टेटसमध्ये आपण गव्हर्नमेंट सिलेक्ट करूयात, सिलेक्ट मीडियममध्ये आपण मराठी मीडियम सिलेक्ट करूयात. त्याच्यानंतर सिलेक्ट कॉलेज टाईप ऑल ठेवा, सिलेक्ट कोर्स जो आहे तो बी एड सिलेक्ट केलाय आपण आणि सर्च वरती क्लिक केलाय. तर इथे मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी छत्रपती संभाजीनगर या युनिव्हर्सिटी अंडर येणारे गव्हर्नमेंट कॉलेज जे आहे ज्याच्यामध्ये मराठी मीडियममध्ये बी एड असतं त्याची लिस्ट आली आहे. आता इथे तुम्ही पहिल्याच कॉलेजवरती government college of education Ambejogai district Beed हे सिलेक्ट जर केलं, इथे मोर इन्फोवरती क्लिक करा. मोर इन्फोवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट कॉलेजच्या इन्फॉर्मेशनचं पेज इथे ओपन झालेलं दिसेल. इथे तुम्हाला वरती कॉलेज कोड दिसतोय. कॉलेज कोड नंतर त्या कॉलेजची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. कॉलेजचा ॲड्रेस आहे, कॉलेजचा फोन नंबर, कॉलेजचा email I D, establishment year सुद्धा इथे दिलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हे कॉलेज नॅकने ॲक्रेडिटेड आहे का तेही दिलंय, ग्रेड पण दिलाय, फॅकल्टी डिटेल्स इथे दिले आहेत. त्याच्यानंतर हॉस्टेलचे डिटेल दिलेले आहेत, हॉस्टेल आहे का, हॉस्टेलची कॅपॅसिटी किती आहे, हॉस्टेलची फीस सुद्धा तुम्हाला इथे दिसते. त्यानंतर प्रिन्सिपलचं नाव, ॲडमिशन इन्चार्जचं नाव पण आहे याच्यामध्ये. खाली जर तुम्ही सगळ्यात पाहिलं तर फीज डिटेलमध्ये त्या कॉलेजची तुम्हाला फीज इथे दिसते. ट्युशन फी तुम्हाला इथे दिली आहे आणि अदर युनिव्हर्सिटी फी दिली आहे. अशी टोटल तेवीस हजार पंचवीस रुपये या कॉलेजची फीज आहे. याच्या खाली आपण जर पाहिलं तर अवेलेबल मेथड डिटेल म्हणजे त्या कॉलेजमध्ये बी एडसाठी कुठल्या कुठल्या मेथड्स अवेलेबल आहेत त्याचे सुद्धा डिटेल्स तुम्हाला इथे दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, या स्टेप्स फॉलो करून तुम्ही महाराष्ट्रामधल्या कुठल्याही बी एड कॉलेजची संपूर्ण माहिती याच्यामधून मिळवू शकता. आपल्याला ऍडमिशन घेताना आपल्याला कुठल्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचंय, जर ते आपलं क्लिअर असेल की मला समजा या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचंय, तर त्या कॉलेजची सगळे डिटेल्स जे आहेत ते ऑथेंटिक डिटेल्स इथे तुम्हाला सीईटी सेलच्या वेबसाईटवरती पाहायला भेटतात. या स्टेप्स फॉलो करून तुम्ही ते सर्व डिटेल्स जे आहेत ते मिळवू शकता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आता या कॉलेजचा कट ऑफ पाहायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला check institute level merit list इथे वरती जो ऑप्शन दिलेला आहे त्याच्यामध्ये institute wise allotment list select करायचंय. आता ते केल्यानंतर आपण इथे अगेन सिलेक्ट राऊंड म्हटलंय, राऊंड वन सिलेक्ट करा. सिलेक्ट युनिव्हर्सिटी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी छत्रपती संभाजीनगर सिलेक्ट केलंय. सिलेक्ट कॉलेज त्याच्यामध्ये Aurangabad B Ed college Aurangabad select करूयात. आता इथे शो अलॉटमेंट लिस्ट वरती क्लिक करायचंय. आता शो अलॉटमेंट लिस्ट वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी लिस्ट इथे ओपन होईल या लिस्टमध्ये तुम्ही पाहू शकता की या कॉलेजमध्ये कुठल्या कुठल्या विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षी ऍडमिशन घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये सिरियल नंबर आहे, application I D, name of the candidate, त्याची कॅटेगरी, त्याला कुठल्या टाईपचं सीट इथे अलॉट झालेलं आहे, कुठल्या कोटामधून तो आलेला आहे, त्याच्यानंतर कोटा कुठला त्याला अलॉट केलेला आहे, एलिजिबल मेथड कुठली आहे, अलॉटेड मेथड दिलेली आहे, eligible quota wise merit number सुद्धा इथे दिलेला आहे आणि मेरिट मार्क म्हणजे त्या विद्यार्थ्याला सीईटी मध्ये किती percentile होते ते पण तुम्हाला इथे दिले आहेत. आता याच्यावरनं तुम्हाला काय शोधायचंय, तुमची जी कॅटेगरी असेल त्या कॅटेगरीला मिनिमम किती मार्कला इथे ऍडमिशन मिळालेलं आहे ते तुम्हाला इथे शोधायचंय. त्याच्यावरनं तुम्ही तुमचा रिझल्ट आल्यानंतर ऍडमिशनसाठी फॉर्म फिलअप कराल, ज्यावेळेस तुम्ही कॉलेजेसचा प्रेफरन्स द्याल त्यानुसार तुम्हाला त्या कॉलेजचा प्रेफरन्स द्यावा लागणार आहे. आता मित्रांनो, इथे आपण ओपन जनरल महाराष्ट्र स्टेटचा जो कॅन्डिडेट होता ज्याची एलिजिबल मेथड ही मराठी होती त्याला इथे आपण पाहू शकतो की सिक्स्टी सिक्स मार्क्सला इथे ऍडमिशन मिळालेलं आहे. ते जर इंग्लिशमधून सेव्हन्टी मार्क्सला इथे ऍडमिशन मिळालेलं आहे. असंच प्रत्येक एलिजिबल मेथडमध्ये आपण पाहू शकतो की कुठल्या विद्यार्थ्याला कमीत कमी किती मार्क्सला तिथे ऍडमिशन मिळालेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही ओपन जनरलमधून महाराष्ट्र स्टेटचे कॅन्डिडेट असाल आणि मराठी मेथडमधून तुम्ही करत असाल तर तुम्हाला या कॉलेजसाठी कमीत कमी sixty six point eighty twenty five six two six एवढे percentile असणं आवश्यक आहे. एवढे percentile जर तुम्हाला कमीत कमी असतील तर तुम्ही या कॉलेजमध्ये इझिली राऊंड वन मध्ये सिलेक्ट होऊ शकता. तर अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या कॅटेगरीसाठी तुमच्या मेथडसाठी मिनिमम किती मार्क्स इथे असलेल्या विद्यार्थ्याला ऍडमिशन मिळालेलं आहे ते चेक करू शकता आणि त्याच्यानुसार तुम्हाला तिथे ऍडमिशन मिळेल का हे तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर लक्षात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ज्या ज्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेण्याची इच्छा आहे त्या कॉलेजची लिस्ट तुम्ही पहिले शॉर्टलिस्ट करा.
त्या शॉर्टलिस्टमधून वेबसाईटवरती इथे जाऊन चेक करा की त्या कॉलेजमध्ये कुठल्या कुठल्या फॅसिलिटीज अवेलेबल आहेत, कुठल्या कुठल्या मेथड इथे अवेलेबल आहेत, काय टायमिंग आहे त्या कॉलेजचा आणि तुमच्या कॅटेगरीला मिनिमम इथे किती मार्क्सला ऍडमिशन मिळालं आहे ते पण तुम्ही इथे कन्फर्म करू शकता. या सगळ्या गोष्टी कन्फर्म केल्यानंतर तुमचा ज्यावेळेस रिझल्ट येईल, तुमच्या मार्क्सवरनं तुम्ही डिसाईड करू शकता की तुम्हाला तुम्ही शॉर्टलिस्ट केलेल्या कुठल्या कॉलेजमध्ये इझिली ऍडमिशन भेटून जाईल. कारण आता तुम्ही शॉर्टलिस्ट करताना तुमच्या कॅटेगरीसाठी मिनिमम मार्क्स इथे कन्सिडर करणार आहेत. मिनिमम मार्क्स तुम्ही एका पेपरवरती लिहून ठेवा, तुमचा रिझल्ट येईल. समजा आता या कॉलेजला सिक्स्टी सिक्स मार्क्स जर असतील तर मराठी मेथडमध्ये तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. आता तुमचा रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला जर एटी मार्क्स असतील आणि तुम्हाला या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचंय तर इझिली तुम्ही या कॉलेजचा प्रेफरन्स देऊ शकता, जेणेकरून राऊंड वन मध्येच तुम्हाला हे कॉलेज भेटून जाईल. तर अशा पद्धतीने आपण महाराष्ट्रातल्या कुठल्याही बीएड कॉलेजचा कट ऑफ इथे पाहू शकतो आणि आपलं ऍडमिशन सुद्धा प्लॅन करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होतं बीएड कॉलेजेसचा कट ऑफ कसा पाहायचा, बीएड कॉलेजची माहिती कशी पाहायची आणि ऍडमिशन घेण्यासाठी आपण प्रेफरन्स कुठल्या पद्धतीने कुठल्या बेसिसवरती द्यायचा. या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केल्या. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, ग्लोबल ऑनलाईनला सबस्क्राईब करा आणि आमची जी बॅच एकोणावीस मे पासून सुरू होत आहे त्या बॅचला जॉईन करण्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. या बॅचमध्ये डेली लाईव्ह क्लासेसच्या माध्यमातून तुमचा संपूर्ण syllabus कव्हर केला जातो. एक्झाम होईपर्यंत तुमची ही बॅच चालते. रेकॉर्डेड व्हिडिओ लेक्चर्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. संपूर्ण अभ्यासक्रमाच्या नोट्स इथे तुम्हाला दिल्या जातात. पन्नास पेक्षा अधिक मॉक टेस्ट आणि दोन हजार पेक्षा अधिक एमसीक्यू सुद्धा तुम्हाला या बॅचमध्ये प्रोव्हाइड केले जातात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एक्झामचं प्रिपरेशन करत राहा. Thank you.